शनिवार, आज दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस. नित्यनियमाप्रमाणे माझी शाळा माझा उपक्रम, आपली शाळा आपला उपक्रम या अंतर्गत आपण आनंददायी शनिवार अंतर्गत बघा आपल्याला एक आज वादविवाद स्पर्धा घ्यायची आहे. पण ही वादविवाद स्पर्धा म्हणजे आपल्याला भांडण वगैरे करायचं नाही, तर आपल्याला काय करायचं आहे की याच्यातून तुम्हाला वादविवाद हे जे कौशल्य आहे कसं करायचं, ज्याप्रमाणे तुम्हाला भाषण कौशल्याची माहिती असते त्याच पद्धतीने वादविवाद कशी स्पर्धा स्पर्धेत जायचं यासाठी आपल्याला ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. तर या स्पर्धेचा विषय आपल्याला काय आहे, तर विभक्त कुटुंब पद्धती आणि संयुक्त कुटुंब पद्धती ही कशा पद्धतीनं चांगली आहे हे स्पर्धक हे आपल्याला काय करणार आहे, आपले मत मांडणार आहे. तर सुरुवातीला आपण या स्पर्धकांची आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव इथल्या या स्पर्धकांची ओळख करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पहिला गट जो आहे तो आहे विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये, की जे त्यांची बाजू मांडणार आहेत आपल्या शाळेची मुख्यमंत्री वायाळ आहे की नाही, आणि दोन्ही पण वायाळ आहेत, ते आपली हां बरं लोंढे, आणि ते ओळख करून देणार आहेत. चला तुमची ओळख करून द्या एकदा.
नमस्कार, माझे नाव दिव्या सचिन वायाळ. आज मी तुमच्यासमोर विभक्त कुटुंब पद्धती मांडणार आहे.
हां, त्यानंतर
माझे नाव दिशा दत्तात्रय लोंढे. मी आज तुमच्यासमोर विभक्त कुटुंब पद्धती याबद्दल माहिती मांडणार आहे.
त्यानंतर
माझे नाव साक्षी लक्ष्मण भालेकर. मी तुम्हाला आज विभक्त कुटुंब कुटुंब पद्धतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
हां,
माझे नाव पूजा लक्ष्मण शेट्टी. मी तुम्हाला विभक्त कुटुंब याबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
हां, त्याच्यानंतरचा पुढचा स्पर्धक हळू शांत. हां,
माझे नाव भक्ती गजानन लोंढे. मी तुमच्यासमोर संयुक्त कुटुंब याविषयी माहिती.
छान, बघा संयुक्त कुटुंब पद्धतीवर ह्या सांगणार आहेत. हां,
माझे नाव स्नेहा विलास सपाटे. मी तुम्हाला आज संयुक्त कुटुंब पद्धतीवर माहिती सांगणार आहे.
हां, याच्यानंतरचे बघा.
माझे नाव समृद्धी वसंत लोंढे आहे. मी संयुक्त कुटुंब पद्धती ही काळाची गरज आहे या विषयावर माझे मत मांडणार आहे. माझे नाव श्रावणी ईश्वरदास लोंढे. मी मी संयुक्त कुटुंब याच्याविषयी माहिती सांगणार आहे.
माझे नाव प्रगती भानुदास कोरके. मी संयुक्त कुटुंब माहिती सांगणार आहे.
माझे नाव अंजली विलास साल. मी संयुक्त कुटुंब पद्धती बद्दल माहिती सांगणार आहे. माझे नाव पूजा ज्ञानेश्वर खराडे. मी एकत्र कुटुंबाबद्दल माहिती सांगणार आहे. माझे नाव भक्ती ज्ञानेश्वर खराडे. मी संयुक्त कुटुंबाबद्दल माहिती सांगणार आहे.
माझे नाव ऋतुजा राजेंद्र मोरे. मी संयुक्त कुटुंब पद्धतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
माझे नाव भक्ती भगवान लोंढे. मी संयुक्त कुटुंबाबद्दल माहिती सांगणार आहे.
माझे नाव अभिमन्यू भारत दांडे. मी आज विभक्त कुटुंब यांच्यावर माहिती सांगणार आहे.
माझे नाव कार्तिक रमेश्वर लोंढे. आज मी विभक्त कुटुंब पद्धतीवर माहिती मांडणार आहे.
आता आपण करणार आहोत स्पर्धेला सुरुवात. तयार आहात ना मग आता? चला चला तर मग आता सुरुवात करूया आपण. सुरुवात.
हा, थोडं असं इकडे तुमचं पाय.
मित्रांनो, विभक्त कुटुंब पद्धती चांगली आहे का? हो. विभक्त कुटुंब पद्धतीत भांडण तंटे होत नाही व घर चालवणाऱ्या व्यक्तीवर खूप स्ट्रेस व ताण येत नाही. कारण घर चालवणाऱ्या व्यक्तीला खूप म्हणजे दोन अपत्य असणे व दोन पती पत्नी असणे यांच्या या कुटुंबाचाच त्यांना खर्च झेलावा लागतो आणि यामुळे ताण येत नाही. म्हणून माझे मत आहे की विभक्त कुटुंब पद्धतीच चांगली आहे. या पद्धतीमध्ये आ सासू सुनेचे भांडणं होत नाही आणि सर्वांना खूप लाड मिळतो. मुलाबाळांना खूप लाड मिळतो. यांच्या शिक्षण व करिअर घडवण्याचं त्यांना संधी मिळते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आता इथं घ्या. संयुक्त कुटुंब पद्धती दिव्या ना काय, अंजली ससाने. बघा आता संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये अंजली ससाने आता तिचं मत मांडणार आहे. हा चला.
आपल्या एकत्र कुटुंबा पद एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जर भांडणं झाले की आजी आजोबा आपले भांडणं मिटवतात आपले भांडणं मिटवतात आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये शिक्षण शिक्षणासाठी खर्च लावण्यासाठी आजी आजोबा आ आपले सग सर्व आ, काका काकी हे पैसे लावू शकतात.
ठीक, आपलं मत व्यक्त करणार आहे आणि पाच मिनिटं चालून असं तुमचं मत व्यक्त करायचं. हां
अ, मित्रांनो, स- विभक्त कुटुंब पद्धती ही पद्धत खूप चांगली आहे. यात पती पत्नी व त्यांच्या मुलांचा समावेश होतो. ते दोघे त्यांची जबाबदारी खूप खूप स व्यवस्थितपणे प्रा पार करतात. आर्थिक परिस्थितीवर ताण येत नाही आर्थिक परिस्थितीवर ताण येत नाही व सुखी आयुष्य जगता येते. मुलांना त्या मुलांना मुलांचे चांगले आरोग्य राहते व व स्टेबल आणि स्ट्रेस आयुष्य जगता येते. त्यामुळे मा माझे ऐका, सुखी विभक्त कुटुंब पद्धतीत पद्धतीला प्राधान्य द्या आणि सुखी आयुष्य जगा.
विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये हा आपलं हां संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये अभिमन्यू आपलं मत व्यक्त करा. हां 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 सारखेच एक थांब थांब हां स्टार्ट.
मला असं वाटतं की आपले आजी आजोबा आपल्यासोबत राहिल्यावर आपल्याला जुन्या काळातल्या सगळ्या माहिती मिळतात. ते आपल्याला छान गोष्टी सांगतात. त्यांच्यासोबत राहिल्याने आपल्याला चांगलं संस्कार लागतात. आपल्या जसं की तिनं सांगितलं की आपलं एकत्र कुटुंब असल्यावर, आपलं विभक्त कुटुंब असल्यावर आरोग्य चांगलं राहतं, हे राहतं. पण पण नाही का आपले आजी आजोबा काका काकीसोबत असल्यावर आपल्याला जास्त कर्ज कर्ज नसतं. सगळ्यांनी मिळून केल्यावर आप सगळ्यांनी मिळून काम केल्यावर सगळं चांगलं राहतं.
संकटाच्या काळात मग संकटाच्या काळात सगळ्यांनी मदत, आर्थिक मदत केल्यावर ते संकट दूर होते.
आपल्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आपला अभिमन्यू वर्ग आठवीचा विद्यार्थी अभिमन्यू आपले मत मांडणार आहे विभक्त कुटुंब पद्धतीवर. चला तर मग.
विभक्त कुटुंब एक पद्धत एक चांगली पद्धत आहे व त्याच्यात मुलांना जास्त पोषण मिळतं, अन्न म्हणजे अन्न खायला चांगलं मिळतं व शिक्षणासाठी त्यांना जास्त पैसा पुरवठा मिळतो आणि त्यांचं भविष्य चांगलं राहू शकतं.
हां, आता हां हां आपली समृद्धी का? हां, तर यानंतर बघा आपली संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये समृद्धी आडनाव का? हां, समृद्धी लोंढे ही आपलं मत मांडणार आहे. समृद्धी लोंढे. हां, ऐका रे. हां,
संयुक्त कुटुंब पद्धतीत मुलांना चांगले संस्कार व म्हणजे संस्कार आणि मु घरच्यांकडून सहकार्य पण मिळते. जसं अभिमन्यूने सांगितलं की आपल्याला आपल्या मुलं मुलांना नीट शिकवता येते, पण संयुक्त कुटुंब पद्धतीत कधी कोणाची अडचण आली पैशाची तर मग आपल्याला आपले आपलं घरच काम येतं, आपलं संयुक्त कुटुंबच काम येतं आपल्याला कधी म्हणजे मदत लागली तर. जसं आर्थिक म्हणजे आजारपण असले तर संयुक्त कुटुंब पद्धतीच आपल्याला काम येतं, आपलं कुटुंबच आपल्याला काम येतं. आणि मग आपलं पैशाचं ते म्हणलं कामाचं, जसं काम म्हणलं की कामाचं पण आपलं म्हणजे जबाबदाऱ्या हलक्या होतात, सगळ्यांना स्ट्रेस कमी होतो आणि मग असं असं संयुक्त कुटुंब पद्धती.
ठीक हे ना आपली काय म्हणतात साक्षी. तर बघा आता याच्यानंतर आता विभक्त कुटुंब पद्धतीवर आपली साक्षी भालेकर आपलं मत व्यक्त करणार आहे. चला. हम्म,
मी साक्षी भालेकर.
हे ऐका.
विभक्त कुटुंब म्हणजे एक एक किंवा दोन अपत्य असणे म्हणजे विभक्त कुटुंब होय. विभक्त कुटुंबामध्ये मुलांना परिपूर्ण मुलांचे परिपूर्ण लाड पूर्ण होतात. विभक्त कुटुंब मुलांना आपले करिअर घडवता येते. विभक्त कुटुंब म्हणजे विभक्त कुटुंब कुटुंबात मुलांना जास्त वेळ दिला जातो. मुलांचे आरोग्य चांगले सांभाळता येते. मुलांवर दुर्लक्ष होत नाही. मला असे वाटते की विभक्त कुटुंब हे चांगले.
की आपलं संयुक्त कुटुंब पद्धतीवर आपलं मत व्यक्त करणार. चला.
माझे नाव स्नेहा विलास सपाटे. मी इयत्ता आठवी शिकते. मला असे वाटते की संयुक्त कुटुंबच हे चांगले आहे. संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये मुलां मुलांचा भरपूर लाड होतो. परत आपल्याला काही गरज असली पैशाची याची त्याची तर ते पुरवता येते. विभक्त कुटुंबामध्ये असं जसे साक्षीने सांगितलं तसं होत नाही. प कारण कारण ते कोणी आपल्याला आपलंच कुटुंब हे करू शकतं. दुसरं आप आपण जर असं विभक्त कुटुंबामध्ये जर राहिलं तर हे होतं. त्याच्यामुळे मला वाटतं की संयुक्त कुटुंबच हे चांगले आहे.
बर, पूजाच ना? हां.
माझे नाव पूजा लक्ष्मण शेळके. मी तुम्हाला विभक्त कुटुंबावर कुटुंबाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. विभक्त कुटुंब पाहिजे, कारण आजी आजोबांचे आई आजीचे आईचे कधी भांडणं होत नाही. विभ एकत्र कुटुंब असलं की आईचे आणि आजीचे नेहमी भांडणे होते आणि शेतात बी काम कामासाठी बी भांडणं होतात. त्यामुळे माझे असे म्हणणं आहे की विभक्त कुटुंब पाहिजे.
याच्यानंतर बघा, आता भक्ती खराडे आपली संयुक्त कुटुंब पद्धतीवर आपलं मत व्यक्त करणार आहे. चला भक्ती. हम्म ऐका चांगलं.
माझे नाव माझे नाव भक्ती.
हा,
मी संयुक्त कुटुंबाबद्दल सांगणार आहे. ती म्हणाली की संयुक्त कुटुंब असल्यास आजी व आईचे भांडण होतात. जर आपण व्यवस्थित काम केले तर आईचे व आजीचे काम भांडण होत नाही. आईचे व आईचे भांडण होत नाही. व
आणि हाताची घडी नाही घालायची, असं हातवारे करून बोलता आलं पाहिजे.
व आजी आजोबा आपल्याला संस्कार संस्कार लावतात. आई वडील आई वडिलावर लई खूप साऱ्या जबाबदारी.
छान. हा, ऐका रे.
नमस्कार, माझे नाव कार्तिक रामेश्वर लोंढे आहे. मी आता सहावी शिकत आहे. मी वि विभक्त कुटुंब पद्धती वि- अ, विषयी अ, काही मत मांडणार आहे.
सर का तंबाखू खाते काय सर?
अ, मला वाटतं की विभ विभक्त अ, कुटुंब पद्धत चांग अ, चांगली व अ, अ, सुशिक्षित सुशिक्षित राहते. त्याच्यात स्ट्रेस येत नाही, त्याच्यात कडधान्य कमी लागते, त्याच्यात खर्च क अ, कमी होतो. त्याच्यात अ, श- अ, मुलांचे शिक्षण ते जितकं शिकायचं त्यांना तितकं शिक अ, शिकता येतं.
हम्म
अ, ज्या अ, त्यांचे ब- लाड पूर्ण होतात, त्यांना संस्कार लागतात विभक्त कुटुंब पद्धतीत. म्हणून मला वाटतं की विभक्त कुटुंब पद्धती चांगली आहे.
वा. याच्यानंतर भक्ती लोंढे आपली संयुक्त कुटुंब पद्धतीवर सांगणार आहे. चला. हा, ऐका इकडे.
मला असे वाटते की संयुक्त कुटुंब पद्धती ही चांगली आहे, कारण की संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये आजी आजोबा आपल्या सोबत राहतात आणि आपले लाड पुरवतात. तसेच
मोठ्या.
तसेच पण मला असे वाटते की आई आपल्या आईवडिलावर खूप कामाचे ताण असतात, त्याच्यामुळे ते आपले जास्तीचे ला लाड पुरवू शकत नाही. म्हणून मला असे वाटते की आई संयुक्त.
कुटुंब पद्धत तुम्ही लक्ष ठेवा, आता तुम्हाला नंतर बोलायचं. हा.
माझे नाव श्रावणी ईश्वरदास लोंढे.
हे लक्ष द्या.
मला असे वाटते की संयुक्त कुटुंब हे चांगले आहे, कारण आजी आजोबाच्या आजी आजोबाकडून आपल्याला गोष्टी व सगळं काही शिकायला मिळतं.
मी तिकडे येईन मग.
आपण व आपण संस्कार व शिकाय आपल्याला शिकायला व संस्कार करायला मिळतात. म्हणून आपल्या मला असे वाटते की संयुक्त कुटुंब हे चांगले आहे.
हा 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 प्रगती खोडके हे आपलं संयुक्त कुटुंब पद्धतीवर आपलं मत व्यक्त करणार. चला प्रगती.
माझे नाव प्रगती खोडके आहे. मी तुम्हाला संयुक्त कुटुंबाविषयी माहिती सांगणार आहे.
ऐका रे.
संयुक्त कुटुंबात भांडणं झाले की काका काकी आज आजी आजोबा मिटवायला येतात. अन- अन जसं की पूजाने सांगितलं, आई आईचे आजीचे भांडणं होत नाही. विभक्त कुटुंबात आईचे आजीचे भांडणं होत नाही. आई आज आई आ- आई आणि आजी नीट राहिले की भांडणं होत नाही. म- म्हणून मला वाटते संयुक्त कुटुंब हे
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा,
लोंढे.
ऐका.
संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये आई वडील आई वडिलांना आई वडिलांकडून, आजी आजोबांकडून चांगले संस्कार मिळतात. संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये एक एकोपाची भावना वाढते. विभक्ती यामुळे मला वाटते संयुक्त कुटुंब पद्धती चांगली आहे.
कुटुंबामध्ये आपल्या आजी.